नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत अक्षय तृतीया स्पेशल मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आली अक्षय तृतीया आंबा घ्या खाऊन, आली अक्षय तृतीया आंबा घ्या खाऊन, रावांना देवाकडे मागितले उपास तापास ठेवून. अक्षय तृतीया म्हणून ठेवला मी उपवास, अक्षय तृतीया म्हणून ठेवला मी उपवास, रावांचं नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. कुबेराच्या भंडारात हिरे माणकाची राशी, कुबेराच्या भंडारात हिरे माणकाच्या राशी, रावांचं नाव घेते अक्षय तृतीयाच्या दिवशी. ओबडधोबड दगडाला शिल्पकाराने दिला आकार, ओबडधोबड दगडाला शिल्पकाराने दिला आकार, अक्षय तृतीयाला रावांचे स्वप्न झाले साकार. पूजेला ठेवले आहे भात आणि वरण, पूजेला ठेवले आहे भात आणि वरण, रावांचे नाव घ्यायला आहे अक्षय तृतीयेचे कारण. पावसाळ्यात आकाशात कडकतात विजा, पावसाळ्यात आकाशात कडकतात विजा, रावांसोबत करते आज लक्ष्मी मातेची पूजा. उखाणे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.